जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये सुक्या खोबऱ्याची बर्फी करणार आहे. रक्षाबंधन स्पेशल पौष्टिक गूळ व सुक्या खोबऱ्याची बर्फी करण्यासाठी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. असं बारीक करून घ्यायचं. दोन वाटी खोबरा किस, यासाठी एक वाटी गूळ. गूळ किसून घ्या किंवा बारीक करून घ्यायचा. असा ओलसर मऊ गूळ घ्यायचा. अर्धी वाटी दुधावरची साय घेतली आहे. साय टाकल्यामुळे बर्फी चवीला खूप छान होते. सर्व साहित्य मोजूनच घ्यायचं, म्हणजे बर्फी चुकणार नाही. खोबरं थोडं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप, तूप वितळलं आहे. यामध्ये सुकं खोबरं लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. भाजताना सतत असं परतत राहायचं. दोन मिनिट परतल्यावर यामध्ये एक चमचा साजूक तूप व दोन चमचे घट्ट साय. साय टाकल्यामुळे मलाई खोबरा बर्फी तयार होते. एक मिनिटानंतर त्यामध्ये राहिलेली दोन चमचे साय टाकून घेते. हे लो फ्लेमवरच परतायचं आहे. मिक्स करते. हे असं परतल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच कढाईमध्ये गूळ मेल्ट करायचा आहे. एक वाटी गूळ, पाव वाटी पाणी. ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने पाणी घ्यायचं. गुळाचा पाक करायचा नाही, गूळ विरघळून घ्यायचा आहे. गुळाला असा फेस यायला लागला की यामध्ये भाजलेलं सुकं खोबरं, खूप पौष्टिक बर्फी तयार होते. मिक्स करते. श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यात भरपूर उपवास आहेत. यामध्ये जायफळ पावडर मिक्स करते. सतत असं फिरवत राहायचं. गूळ असल्यामुळे तळाला लागू शकते. जाडतळाचीच कढई घ्यायची. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा. हे मिश्रण थोडंसं एका प्लेटमध्ये काढून थोडं थंड झाल्यावर बघायचं. असा गोळा बनत आहे, म्हणजे बर्फीचं मिश्रण तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करायची. हे कोमट असतानाच याची बर्फी करायची आहे. एक लहान वाटी घ्यायची, त्याला आतून थोडं तूप लावून घ्यायचं.
यामध्ये पिस्ताचे काप, गूळ खोबऱ्याचे मिश्रण यामध्ये भरून असं बोटाने प्रेस करायचं. सर्व बाजूला असा बोटाचा दाब द्यायचा. एका प्लेटमध्ये अशी बर्फी काढून अलगद वाटी काढून घ्यायची. आणखी एक करून बघू. वाटीमध्ये थोडे पिस्ता काप टाकून हे मिश्रण त्यामध्ये भरायचं. व्यवस्थित असा दाब द्यायचा. बर्फीला गुळामुळे रंग छान आलेला आहे, दिसत छान आहे. करायला झटपट सोपी, घरच्या साहित्यात गुळ खोबरा बर्फी तयार होते. अशा प्रकारे मी सर्व बर्फी करून घेतली. अर्धा तास अशीच राहू द्या. त्यानंतर बघा, एकसारख्या आकाराची सुरेख बर्फी तयार झाली. एक बर्फी आपण तोडून बघू. रक्षाबंधनसाठी करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.